हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्याचे सगळे स्वप्न पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि सगळे मस्त आणि मजेत असाल. तर चला, आज शेतातलं नाही काही नाही, तर आज आलेली आहे मी माहेरच्या गावाकडे. तर हे आहे गंगाखेडचा बंधारा. तर याच्यावरीच आमचं नदीच्या कडेला गाव वसलेलं आहे. तर चला म्हणलं, गंगेला दर्शनासाठी आलतो. तिथं खूप मोठा मारुतीचं मंदिर आहे. तर दर्शन झाल्याच्या नंतर थोडंसं शूट केलं आणि इथं म्हणजे पोहण्यासाठी पण खूप छान ठिकाण आहे. तर ही बघा, पावसाळ्यामध्ये भरपूर असं पाणी दिसते आणि सध्या पूर्ण ह्या बंधाऱ्याचे दरवाजे उघडे आहेत आणि याच्यावरी भरपूर अशी शेती आहे आणि शेतकऱ्यांना उन्हाळ्यात देखील भरपूर पाणी या नदीचं पुरते. तर ही Godavari nadi आहे, गंगाखेडमधली Godavari nadi. तर इथं आहेत आमचे भाऊजी, ते पोहण्यासाठी आलते, कारण चला म्हणले त्यांच्या तिकडं तर काही नदी हे नाही मोठी. तर हे आंघोळ्यासाठी पण आलते. आणि तसंच गोदावरीमध्ये जे कोणी स्नान करीन ना, तर खरंच जे काही पाप आहे ते म्हणतो ना आपण, तर ते सगळे धुतले जातात आणि खूप छान वाटते. तर तीर्थक्षेत्र आहे हे. आणि त्याचबरोबर गंगाखेडला अर्ध पंढरपूर म्हणल्या जाते. जनाबाईचं तर जन्म इथं झालेलाच आहे. आपली महाराष्ट्र जो काही आहे तो संतांची भूमी आहे. त्याचपैकी संत जनाबाईचा जन्म गंगाखेड या ठिकाणी झाला आहे आणि त्यांच्या जन्मामुळेच गंगाखेड हे काय म्हणतात आपण पावन झालेलं गंगाखेड आहे. तर त्याचबरोबर आणखीन बरेच मंदिर आहेत आणि गंगेच्या कडेला जर तुम्ही कधी गंगाखेडला आलेला असाल तर म्हणजे 10 दिवसाचा हे ते कार्यक्रम बरेच लोक इथे येऊन करतात. तर भरपूर असे मंदिर आहेत नदीच्या कडेला. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा जे कोणी गंगाखेडला आलेला असेल त्यांनी. तर हा आहे बंधारा आणि यावरून आम्ही इकडं मंदिरात दर्शनासाठी आलतो. तर दक्षिणमुखी हनुमंत रायाचं इथं मंदिर आहे. तर आम्ही दर्शन घेतले आणि हे चालू आहे आमच्या भाऊजीची यांची आंघोळ. तर आणि आमच्या सोनू दादानं घेतलेला आहे भोपळा आणि भोपळा घेऊन कडीला त्याचं पण पोहणं चालू आहे. तर बघा किती प्रसन्न असं वातावरण आहे आणि नैसर्गिक सौंदर्य जे काय म्हणतात का नाही आपण, ते इथं चालू आहे बघा. तर एकदम मला तर नाही येत बरं का पोहायला, पण मला बघायला ते आवडतं. मला नाही येत पोहायला. तर मला तर वाटते सगळ्यांना पोहायला आलं पाहिजे आणि जे काय आता लहान आपली पिढी का नाही त्यांना पण पोहायला शिकवलं पाहिजे.
काही कारणास्तव आम्ही तर नाही शिकलोत, पण लेकरांना नक्की शिकवण्याचा मी पण प्रयत्न करणार आहे. तर बघा आमच्याकडची नदी. आणि इकडं ना उन्हाळ्यातही पण भरपूर पाणी असते, कारण उन्हाळ्यामध्ये जसं पाणी लागेल आणि जसं पाणी जास्त होईल तसं जर जास्त गंगा भरली तर ह्या पुलाचे सध्या सगळेच दरवाजे उघडे आहेत आणि उन्हाळ्यात लावले जातात, कारण वरच्या शेतकऱ्यांना पाणी पुरावं. आणि इकडं मुख्यतः करून ऊस, कापूस आणि तूर हे ते उत्पन्न घेतले जाते. पण जास्त पाणी असल्यामुळे इकडचे लोक माळवं पण करतात आणि जास्त ऊस पण करतात. तर भरपूर पाणी आहे इकडच्या भागाला. आमच्या इकडं तर काही नाही नदी हे ते आम्हाला नाही आहे. आपल्या शेतामध्ये तर विहीरच आहे, ते तर मी दाखवलेलं आहेच. तर खूप छान वाटलं मला पण माहेरला येऊन आणि मस्त दर्शन घेऊन. तर बघा हा खूप मोठा बंधारा आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. तर आणि सगळ्यांनी व्हिडिओ पाहतात, सगळे छान सपोर्ट करते, त्यासाठी सगळ्यांचे पुन्हा एकदा मी धन्यवाद म्हणते. आणि हो, मला असा पण व्हिडिओ काढायचा आहे समोर बसून सगळ्यांचे धन्यवाद म्हणायचे माझे, कारण 11,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. मला पण वाटलं नव्हतं की माझे एवढे सबस्क्रायबर होतील आणि एका शेतकऱ्याच्या बायकोला एवढा सपोर्ट भेटेल. तर खरंच सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि बघा इकडं मस्त पोहायला चालू आहे. तर खूप छान वाटलं आजचा मी व्हिडिओ काढून. इथं थांबते आता. धन्यवाद.